सोलापूर जिल्ह्यामधील अकरा नगरपरिषदांच्या प्रारूप मतदार यादीवर तब्बल चौतीस हजार शहात्तर हरकती दाखल झाल्या आहेत. मी या प्रभागात राहतो आणि माझं नाव दुसऱ्याच प्रभागात असल्याचं बहुतांश तक्रारी आहेत. नगर परिषदेच्या निवडणुकीत कोणाला पाडायचं आणि कोणाला निवडून आणायचं हाच डाव खेळल्याचं आता आड होऊ लागलंय. हा डाव खेळला कोणी याचा ठोस पुरावा हातात नसल्यानं पाडापाडीचा धोका असलेले भावी नगरसेवकांनी हरकतीचा मार्ग स्वीकारल्याचं दिसतंय. एवढ्या मोठ्या प्रमाणात हरकती आल्यानं प्रशासनही अवाक झाले. अतिवृष्टी आणि महापुराच्या संकटातून बाहेर पडल्यानं जिल्ह्यातील उपजिल्हाधिकारी, तहसीलदार, नगर परिषदेच्या गट मुख्याधिकारी हे नवनवीन कामं वाढवून ठेवले. येत्या काळात जवळपास सर्वच नगर परिषदांमध्ये हरकतींवरती स्पॉट केरिफिकेशनची मोहीम जोर धरणार आहे. त्यामुळे प्रशासनासमोर नवं डोकेदुखी ही उभा राहणार आहे. सोलापूर जिल्ह्यामधील पंढरपूर, बार्शी, कुर्डुवाडी, मोहोळ, मंगळवेढा, मेंदर्गी, दुधनी, करमाळा, सांगोला, अकलूज, अक्कलकोट या अकरा नगरपरिषदा आणि अनगर तालुका मोहोळ नगरपंचायतीची सार्वत्रिक निवडणूक होणार आहे. प्रारूप मतदार यादीमध्ये अनगर वगळता सर्वच नागरिक स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये हरकती अक्षरशः त्यांचा पाऊस पडलाय. नगरसेवकांच्या आरक्षणात कोणताही बदल न सुचवता या आरक्षणाला आज विभागीय आयुक्तांनी मंजुरी दिली. आरक्षणाचं राजपत्र आज मंगळवारी प्रसिद्ध करण्यात आलं. जिल्ह्यातील अकरा नगरपरिषदा व एका नगरपंचायतीसाठी चार लाख बेचाळीस हजार सहाशे अकरा एवढे मतदार आलेत. यापैकी चौतीस हजार शहात्तर हजार मतदारांच्या हरकती आहेत. तर नागरी स्थानिक स्वराज्य संस्थांसाठी आलेल्या एकूण मतदारांच्या सात पॉईंट सात टक्के मतदारांच्या बाबतीमध्ये हरकती दाखल झाल्यात. नगर परिषदांच्या आगामी निवडणुकांमधील चुरसच या हरकतींवरती स्पष्ट होऊ लागली. पंढरपूरमध्ये बारा हजार पाचशे नव्याण्णव, बार्शीमध्ये आठ हजार सातशे सत्याऐंशी, कुर्डुवाडीमध्ये तीन हजार सातशे सत्तर, तर मोहोळमध्ये तीन हजार तीनशे चार, मंगळवेढ्यामध्ये एक हजार सातशे तेवीस, मेंदर्गीमध्ये एक हजार चारशे नव्वद, करमाळ्यामध्ये एक हजार आठ, तर दुधनीमध्ये पाचशे सतरा, सांगोलामध्ये चारशे सहा आणि आज दोनशे सव्वीस, तर अक्कलकोटमध्ये दोनशे सहा. प्रभागनिहाय मतदार यादींची प्रसिद्धी आठ ऑक्टोबरला झाल्यानंतर सात ते आठ ते सतरा ऑक्टोबरच्या दरम्यान यादीवरती आक्षेप आणि हरकती मागवण्यात आले. त्या त्या नगरपरिषदांसाठी नियुक्त केलेले उपजिल्हाधिकारी, प्रांताधिकारी हे हरकतींचं स्पॉट क्लॅरिफिकेशन करणार आहेत. त्यानंतर प्रभागनिहाय अंतिम मतदार यादींची प्रसिद्धी एकतीस ऑक्टोबरला होणार आहे. मतदान केंद्राची यादी सात नोव्हेंबरला प्रसिद्ध होणार आहे.